आज आपण पत्तागोबीची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. टिफिन रेसिपी आहे, अगदी झटपट होणारी आहे. आपल्याला काही वाटण वगैरे करायची गरज नाही. तर एक पॅन घेतला आहे मी, त्याच्यामध्ये तेल घालून घेऊ. मी पत्तागोबीचा अर्ध्या गड्ड्याची भाजी बनवत आहे, अर्धा तसाच ठेवला आहे कारण तेवढी भाजी नाही लागत. तुम्हाला जितकी भाजी बनवायची त्या हिशोबाने तेल टाका. त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊ. मोहरी छान तडतडली की मध्ये छान जिरे टाकून घेऊ. जिरे पण छान तडतडू द्यायचे. फोडणी, बेसिक फोडणी आपली ही छान बसण्यासाठी जिरे मोहऱ्या तेलामध्ये छान तडतडू द्यायला पाहिजे. आता मी असा उभा कांदा कट करून घेतला आहे. तुम्ही बारीक बी कांदा करू शकता, पण मी असाच घेतला आहे. तो आपल्याला छान तेलामध्ये 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. आणि अद्रक लसूणचं मी खलबत्त्यात कुटलेलं टाकलं आहे. तुम्ही पेस्ट टाका किंवा मिक्सरवर वाटून टाकू शकता. ह्याला पण आपल्याला सोनेरी कलर येईपर्यंत छान परतवायचं आहे. आता सुके मसाले घालून घेऊ. तुम्ही जे रेग्युलरला खाता लाल तिखट, हळद, काश्मीरी लाल मिरचू, काळं तिखट, सर्व बेसिक मसाले घालून घेतले आहेत. ते पण 1 मिनिटभर तेलामध्ये छान परतायचे आहेत. हळदीचा कच्चापणा निघून जातो याच्याने. याच्यामध्ये मी छोटे छोटे मीडियम आकारचे 2 आलू स्वच्छ धुवून कट करून पाण्यात घालून ठेवले होते, कारण ते काळे पडतात म्हणून ते घालून घेऊ. आता ह्याच्यामध्ये आपण पत्तागोबी पण मी कट करून स्वच्छ धुवून घेतली आहे 2-3 वेळा, ती घालून घेऊयात. आणि आता मटारचं सीझन आहे भरपूर, म्हणून मी मटार पण वापरले आहेत. छान वाटतात कशात पण मटार घातलेले. अशी लहान मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही किंवा मोठ्यांच्यासुद्धा पण देऊ शकता. आणि मुलं जर पत्तागोबी खात नसतील तर ह्या पद्धतीनं तुम्ही नक्की ट्राय करा, नक्कीच मुलांना आवडेल. माझ्या घरी माझ्या मुलांना आवडते. अशी पत्तागोबीची भाजी केली तर ते खात नाहीत, पण त्याच्यामध्ये जर मटार आणि आलू घातले तर ते आवडीनं खातात. तुम्ही नक्की ट्राय करा एक वेळेस. आणि आपल्याला पाणी वगैरे घालायचं नाही, ह्याच्याच वाफेवर असंच झाकण ठेवून आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजीच्याच पाण्याने भाजी शिजून जाते. एक टमाटर मी टाकला आहे, तुम्ही तेलातही टाकू शकता, मी असं वरून टाकलं आहे. आता झाकून ठेवून आपल्याला 4-5 मिनिट आपल्याला छान भाजी शिजवून घ्यायची आहे. कधी कधी मसाले न वापरता अशी साधी सिंपल भाजी खूप छान वाटते आणि सकाळच्या गडबडीमध्ये पटकन होण्यासाठी छान आहे. तुम्ही रात्रीच गोबी वगैरे कट करून ठेवू शकता, तुमचा वेळ पण वाचेल सकाळी गडबड जास्त असेल तर. तर माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चवीनुसार मीठ टाकलं आहे आता मी.
आपली भाजी आता छान 2-3 मिनिट आता झाकून ठेवलं की बनलीच आहे आपली भाजी, जास्त वेळ लागत नाही. आलू पण शिजला की झालं. पाहू शकता तुम्ही. वरून खूप सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.